बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
शारदीय नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने गोपुरी आश्रमात आयोजित जागर स्त्री शक्तीचा उत्सव विचारांचा या कार्यक्रमाच्या दुसऱ्या माळेत कलानिष्ठ आणि श्रमनिष्ठ जीवनाची उपासक पद्मश्री सन्मानित आदिवासी चित्रकार भुरीबाई यांच्या चित्रकलेला आणि श्रमनिष्ठ जीवनाला विशेष स्थान देण्यात आले. या सोहळ्यात श्रमनिष्ठ जीवनाचा वारसा पुढे नेणाऱ्या रत्ना सूर्यवंशी यांचा विशेष सन्मान करण्यात आला. त्यांनी श्रमाला जीवनाचा आधार मानून घालून दिलेल्या मार्गावर चालणारे कुटुंबियांप्रती दाखवलेली कृतज्ञता ही आजच्या समाजासाठी प्रेरणादायी ठरली. आजच्या युगात श्रमांच्या मूल्यांकडे दुर्लक्ष होत असताना माणूस कितीही मोठा झाला तरी शरीर आणि मनाच्या आरोग्यासाठी श्रमनिष्ठा जोपासणे आवश्यक आहे, हा संदेश या सन्मान सोहळ्यातून देण्यात आला आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.